रसिक श्रोते हो, कवी तुषार नेवरेकर यांचे हृदयस्पर्शी शब्द. मित्र हो, थोडासा विचार येतो मनात कधी कधी. जीवनाच्या अंतिम ठिकाणी पोहोचलो आणि साथ घातली कोणाला, तर आपल्या मरणाशिवाय दुसरं कोणीच लवकर आपल्याला मिठीत घेणार नाही बरं का. थोडासा थोडासा विचार येतो मनात कधी कधी आणि जीवनाच्या अंतिम ठिकाणी पोहोचलो, साथ घातली कोणाला, तर आपल्या मरणाशिवाय दुसरं कोणीच लवकर आपल्याला मिठीत घेणार नाही. कुठेतरी वाचलं होतं, मरणाच्या भीतीनं कोणी जगायचं थांबत नाही. कुठेतरी कुठेतरी वाचलं होतं की मरणाच्या भीतीनं कोणी जगायचं थांबत नाही. म्हणून जगायचं मिळेल त्या वाटेने, मिळेल त्या आनंदाने. कारण कोणाकडून अपेक्षित राहिलात ना, कारण कोणाकडून अपेक्षित राहिलात ना, तर कायम उपेक्षितच राहू. मित्र, हे मात्र त्रिकलाबाधित सत्य आहे. अभिवाचन उमेश शिंदे. धन्यवाद.